आहे. तसेच जी वैष्णवीताई हगवणे आहेत यांच्या घरापासून ते आम्ही आपलं जे श्रद्धास्थान आहे, Maharashtra ची जी कुलस्वामिनी आहे आई जगदंबा तुळजाभवानीच्या तुळजापूरच्या मंदिरापर्यंत आम्ही एक पहिल्या टप्प्यातली हुंडाविरोधी जनजागृती यात्रा पहिल्या टप्प्याची काढणार आहोत. आणि यातून दोनशेच्या कमीत कमी दोनशेच लोकांमध्ये लग्न केलं पाहिजे, हुंडा दिला घेतला नाही पाहिजे आणि लग्न मोठे थाटातले लग्न टाळले पाहिजेत, खर्च कमी केला पाहिजे. वरातीत जे लोक नाचतात, वरातीत दारू पिऊन धिंगाणा घालतात, डीजेवरती नाचतात, हे थांबलं पाहिजे. तसेच लग्नामध्ये नवरा नवरीला उंच उचलणे असेल किंवा असे ज्या काही चुकीच्या प्रथा आहेत त्या सगळ्या थांबल्या पाहिजेत. यासाठी आम्ही Maharashtra भर जनजागृती राष्ट्रीय छावा संघटनेच्या वतीने आणि सकल मराठा समाजाच्या वतीने राबवणार आहोत. आणि हे करत असताना आपल्या प्रत्येकाला सून, घरातली सून ही आपली लेकच आहे हे सुद्धा प्रत्येक घरातल्या सासूंनी आणि सासऱ्यांनी आणि त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांनी एक स्वतः तसं बंधन पाळलं पाहिजे, स्वतः तशी वागणूक दिली पाहिजे, यासाठी सुद्धा आम्ही जनजागृती करणार आहोत.
सर, किती तारखेपासून किती तारखेपर्यंत नेमकं काय ठरवलं, काय नेमकं?
पहिल्या टप्प्याची यात्रा आम्ही वीस तारखेपासून ते एक पंचवीस तारखेपर्यंत, म्हणजे असं वैष्णवीताई हगवणे यांच्या घरापासून ती यात्रा सुरू होऊन आई जगदंबेच्या चरणी ती पंचवीस तारखेला जाईल. मग मध्ये जे जे मुख्य स्थळं येतील तिथं तिथं आम्ही जाऊन ज्या ज्या रस्त्यावरती गाव आहेत, रूट हे डिटेल्स आम्ही सगळं सविस्तर पत्रकार परिषद आम्ही नंतर सांगूच. परंतु हा रूट पाहिला असेल, Maharashtra त प्रत्येक जिल्ह्यात जाऊन आम्ही वेगवेगळ्या टप्प्यामध्ये जनजागृती करणार आहोत आणि हुंडाविरोधी चळवळ ही एक बळकट करणार आहोत.
शिंदे साहेब बोलतोय. शिंदे काका.
हा दादा, नाही आता ऑफिसला इथून निघायच लागलोय बघा, इथं सूर्योदयाच्या ऑफिसला बसलोय. तुम्ही कुठं? नाही नाही, या या या, महत्वाचं आहे, मला बी जायचं आहे. मला फोन आलता बैठकीला आरक्षणाच्या बाकी ह्याला टाळायचं नाही, फक्त लग्न सप्ते आता इतकं रोज जाणं, फक्त फोन आल्यावर जायचं. आज फोन आला, कालच बद्रीचा फोन आलता, पाटील बोलले होता, त्यामुळे जाऊ. हां, रोज नाही पण कंटिन्यू कधी बरी जाऊ. नक्की. हो हो दादा, हा.